एकच घर आहे डक परिवाराचं. त्यात तुम्ही पाच वर्ष आमदारकी, पंधरा वर्ष पंचायत समिती सभापती, दोन तीन वर्ष बीड जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, जिल्हा परिषद सदस्य तर कायमच आपल्या सहकार्याने. माझा पुतण्या ॲडव्होकेट भानुदास ते पण वकील संघाचे अध्यक्ष. मला जिल्हा आणि दोन मी मार्केट कमिटीचे इलेक्शन लढवले. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला दोन्ही वेळेस सर्वात जास्त विक्रमी मताने निवडून आणायचा बहुमान आपण दिला, हे विसरून चालणार नाही आणि आमचा परिवार ते कधी विसरणार पण. आज या ठिकाणी Majalgaon, धारूर, वडवणी या सर्व ठिकाणावर माझ्या मित्र परिवाराचे सर्व सदस्य आले. तुम्ही सांगितलं पिठाची गिरणी नाही, त्याच्यामुळं काही कर्मचारी नाही, निरोप द्यायला कोणी नाही, काहीच नाही. हे जे आहे ही माझी समोर बसलेली बँकेत एफ डी आहे, एफ डी. आणि आता कधी कधी आणि कधी आणि कधी कधी एखादं अर्जंट काम असलं, लग्न जमलं, घर बांधायचं असलं तर एफ डी पण मोडावं. पण अशी माझी एफ डी आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता कसं वय निघून चाललं तर मुलाला मंगळ तर मनाला गेलं, मन लग्न करायचे. तर मला एकदा आपण काही निर्णय घेण्याच्या अगोदर बँक बॅलन्स तपासून पहा, कुस्ती धरता येते का बघा. तर त्या अनुषंगानं असंच मित्र परिवाराच्या कडून म्हणजे एकदा आपण आपला मित्र परिवार संवाद मेळावा घेऊ आणि त्या ठिकाणी आपली पुढील दिशा कशी असावी, काय असावी हे सर्व तुमच्याशी चर्चा करू.
निर्णय घेऊ तीन चार दिवसात ठरलं. मी मुंबईला, मुंबई मार्केट कमिटीचा व्यवहार खूप मोठा असल्यामुळे मंगळवार शुक्रवार म्हणजे मला तिथे जास्तीत जास्त वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळे थोडा भेटीगाठी कमी झालेला आहे. तर आपला मेळावा या ठिकाणी कसा होईल काय होईल, मी आलो सकाळी साडेपाच वाजता. जसं कळालं ते आता फेसबुक व्हॉट्सअपमुळे ही मोठी एका मिनिटात कटकट कटकट करून सगळीकडे कळवलं. मला फोन यायला सुरू झाला. लिमगावचे सरपंच तुम्ही फोन उचलला नाही, कामात असताना आता सोयाबीनचं हे ते चालू आहे, पण तुम्ही दिसला, आल्याबरोबर तुमचा फोन आला. असं छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष असतं म्हणून आहे तुमच्या सोबत. तर या ठिकाणी आपण आपली इच्छा प्रकट करणं काही गैर नाही, आणि आपली इच्छा प्रकट करत असताना आपल्या माणसाला तर विचारल्याशिवाय निर्णय कुठलाही घेणं हे तेवढा मोठा मी नाही. तुम्हाला विश्वासात न घेता कुठला निर्णय घेण्या एवढा. त्या अनुषंगानं आपण सर्वजण इथे या ठिकाणी आला. मला एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, कारण की आता जेवणाची वेळ झाली, शुगर बीपी हे ते दीड दोन लाख दीड लाख दीड पर्यंत जेवतात, जास्त वेळ नाही घेणार आपला. आणि सर्वांना जेवण द्यायचं बरं का. आणि महत्वाचे काही निर्णय, पहिलं आपलं भांड ताकद बघावं लागते, आपली ताकद. उद्या पक्षाकडे उमेदवारी मागताना जर हॉलच रिकामा असता तर कोणाच्या भरोशावर उमेदवारी मागे? आता तुम्ही दिसल्यामुळं आता आहे आता आपण ठोकायची तयारी, वाटतं आपल्याला संधी मिळत. पुन्हा एकदा पुन्हा आपल्या दारात येईल, आपल्या घरी येईल, आपल्या गावात येईल आणि आपल्याशी चर्चा करूनच जे काय असेल जे काय असेल ते हे करत निर्णय आपला पुरता जे काय असेल असं हापूस ठोकायची तयारी झाली, पण हापूस ठोकायच्या अगोदर मास्तर भांडवल बी बघावं लागतं, आपली ताकद बी बघावं लागते. काय आहे मी तुम्हाला सांगितलं ना, माणसं मागं नाही कोणी. आता रोज एक उमेदवार तयार व्हायला लागला नावा आमच्या पायाला नखलं राहायला आमच्या तिसरी चौथी पिढी. तर आपले तुम्ही भरभरून संख्येने आलात, त्याच्यामुळे आणखीन आणखी त्यामध्ये त्याला मला जोश आलेला आहे. त्या आपल्या सर्वांशी विचार विनिमय करून आता या चार आठ दिवसातच तिकिटाचं वाटप होणार आणि मला वाटतंय तुम्ही पण आहे, कारण की आता आतापर्यंत सगळं फेसबुक व्हॉट्सअपवर सगळ्या जगात पोहोचत असेल हे सगळं. अशोक काका जे आहे छोटा मोठा असं या ठिकाणी तुम्ही सिद्ध करून दाखवले. लवकरात लवकर तिकीट वाटप झालं. पुन्हा एकदा आपण पुन्हा एकदा भेटू, पुन्हा एकदा भेटू, चर्चा करू आणि आपल्याला आवडत असाच निर्णय होईल, आपल्याला आवडत असाच निर्णय होईल. म्हणजे तुम्ही माझ्या सोबत आहे तर मी बी तुमच्या सोबत आहे. आपण आलात, माझी शोभा वाढवली, माझी शोभा वाढवली. कारण की दोन हजार सात ला मी प्रवेश घेतला होता राष्ट्रवादीत अजितदादा, तर त्यावेळेस अशीच मित्र कंपनी बसली, साडे अकरा बाराची काहीतरी वेळ होती, सगळे मित्र तिथं बसले, माणसंच नाही, माणसंच नाही, माणसं नाही. म्हणलं थांबा, गाड्या निघाल्या, ते राजकारणी परेशान माझे सगळे मित्र कंपनी. अर्ध्या तासात ते पूर्ण हाऊसफुल झालं ग्राउंड आणि एक चांगली मोठी सभा त्या ठिकाणी झाली. आणि त्याचाच बक्षीस म्हणून की हा कार्यकर्ता आहे, त्यांना बाकी काही मोठा शेतकरी पण कार्यकर्ता खूप चांगला आहे, हे आदरणीय पवार साहेबांनी आदरणीय अजितदादांनी पाहिलं, म्हणून मला मुंबई मार्केट कमिटीचं सभापती त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळं आज जे काय ओळख आहे माजलगावची, माजलगावचा झेंडा मी मुंबईपर्यंत आपल्या आशीर्वादाने सहकार्याने राहू शकलो. अशीच ताकद आपण इथून पुढे सुद्धा मला देत राहिलं. एवढंच बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये, त्याच्यासाठी मी अर्ध.